काँग्रेसचे दिग्गज नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी अखेर भाजपात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. अशोक चव्हाण यांनी काल आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते भाजप पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू होती. अखेर आज त्यांनी भाजपात प्रवेश केला. अशोक चव्हाण देखील उपमुख्यमंत्री होण्यास उत्सुक होते. महसूल, सार्वजनिक बांधकाम विभागासह उपमुख्यमंत्री पदाची मागणी त्यांनी केली होती. पण विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोध केला आणि चर्चा आता मागे पडली. आता भाजपनं दिलेल्या आश्वासनांचा तपशील सूत्रांच्या हवाल्यानं वृत्तात देण्यात आलाय. राज्यसभेवर निवडून गेल्यानंतर अशोक चव्हाण यांना केंद्रात मंत्रिपद देण्यात येईल. त्यांची कन्या येत्या विधानसभेत चव्हाणांच्या पारंपरिक मतदारसंघातून निवडणूक लढवेल. भोकर मतदारसंघातून तिला तिकीट देण्यात येईल. राज्यात भाजपची सत्ता आल्यावर तिला मंत्रिपद देखील देण्यात येईल, असं न्यू इंडियन एक्सप्रेसनं वृत्तात म्हटलंय. आता यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Prashant Jagtap यांनी अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशावर खोचक टीका केली आहे. चव्हाण साहेब आलेत, आरे केशव माधव चला पटापट सतरंजा टाका, असं म्हणत त्यांनी भाजपच्या निष्ठावंतांना डिवचलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.